15 ऑगस्ट रोजी लासलगाव एस.टी. आगार येथे 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाची सुरुवात आगार प्रमुख सविता हनुमंत काळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून झाली आहे. यावेळी आगार प्रमुख अधिकारी, सर्व चालक, वाहक, यांत्रिक कर्मचारी, प्रशासकीय कर्मचारी व सेवानिवृत्त कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत व वंदे मातरमच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेलाय. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी स्वातंत्र्य संग्रामातील क्रांतिकारकांचे स्मरण करून देशभक्तीचा संदेश दिला. तसेच आगारामध्ये उल्लेखनीय कामगिरी तसेच उपस्थित असणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांचा यावेळी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. तसेच लासलगाव आगारातील चालक SP काळे यांचा विना अपघात 25 वर्ष सेवा करण्याबाबत नाशिक येथे सत्कार करण्यात आलाय. लासलगाव आगार जुलै 2025मध्ये 2,64,000 रुपयांनी नफ्यात आला असल्यामुळे यावेळी सर्व चालक, वाहक, यांत्रिक व प्रशासकीय कर्मचारी, अधिकारी यांचे आभार तसेच अभिनंदन करत सर्व उपस्थितांना पेढे व अल्पोपहाराचे वाटप करत कार्यक्रमाची सांगता झाली. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजचे प्रतिनिधी हर्षल गोसावी, हिवरखेडे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.